शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो होतो आपल्या तुरीच्या प्लॉटची काढणी झाल्यानंतर आपला जो ढीग आहे तो ढीग आपण इथं टाकलेला आहे. तर आता इथं ढीग टाकण्याचं कारण एकच की याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी तूर आहे ती तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्लीवाली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण शेतामध्ये काढली, शेतामध्ये काढल्यानंतर आपण इथं आणून ठेवली. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही किती क्विंटल आहे, तर आता आपण बघूया की तूर जी आहे ही आपली सर्वात जास्त इथं झालेली आहे आपल्याला यावर्षी सव्वीस क्विंटल. तर सव्वीस क्विंटल याचं कारण एकच आहे की हे दीड एकरामधली आहे. तर दीड एकरामधली आपण इथे सव्वीस क्विंटल ही पेरणी केली होती आपण. तर पेरणीमध्ये आपल्याला इथे सव्वीस क्विंटल झालेली आहे दीड एकरामध्ये. म्हणजे आपल्याला सरासरी उतारा जो आहे तो एकरामध्ये साधारणतः इथं सतरा आठ दोन्ही सोळा आठ चोवीस म्हणजे आपल्याला सतरा क्विंटलचा उतारा इथं सरासरी आपल्याला आलेला आहे. तर दीड एकरमध्ये आपण सव्वीस क्विंटल झाली. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं की पोत्यानं मोजली, तसेच पोते भरले सुती आणि त्याच्यानंतर आपण इथं आणून वाळू घातली. आपण बाहेरगावी गेल्यामुळे साधारणतः आपण इथं शेडमध्ये ठेवून दिली. शेडमध्ये ठेवल्यानंतर आपण इथं बाहेर काढली आणि आता वाळवण्यासाठी काढलेली आहे. याचं कारण एकच की कारण आपण बाहेरगावी गेलो, आभाळ होतं, त्याच्यामुळं आपण इथं कट्ट्याला कट्टी सुती आणून ठेवली. आणि त्याच्यानंतर आपण दहा दिवस बारा दिवस नसल्यामुळं आज आपण ही बाहेर काढली. आणि बाहेर काढल्यानंतर आता बघूया की सव्वीस क्विंटल तूर आपल्याला एकदम लाल कलरमध्ये आणि जबरदस्त इथं निघाली आहे. परंतु याच्यात काडी वगैरे कुठं कुठं शेंगा ओल्या होत्या, हिरव्या होत्या म्हणजे शेंड्याच्या, कारण यावर्षी पाऊस जास्त झाला होता आणि आपण पाणी दिलं होतं दोन वेळेस, त्याच्यामुळं अशा प्रकारे माल निघालेला आहे. परंतु माल जो आहे हा लाल कलरमध्ये आणि एकदम जबरदस्त गोल गुळगुळीत भरलेला आहे. आणि विशेष म्हणजे आपण याचं खताचं व्यवस्थापन काय केलं तर सुरुवातीला आपण इथं पेरणी केली. साधारणतः इथं साडेदहा फुटावर आपण इथं पेरणी केली आणि प्लेन जमिनीमध्ये केली, बेड नव्हती तरी पण आपण पेरणी केली. एकरी चार किलो तूर आपण पेरली. पेरते वेळेस आपण दहा सव्वीस सव्वीस एकरी एक गोणी दिली आणि त्याच्यानंतर आपण साधारणतः दीड महिन्यांनी परत एक गोणी दहा सव्वीस दिलं. आणि त्याच्यानंतर आपण तिसरं खत जे आहे ते सोयाबीन निघाल्यानंतर आपण दांडामध्ये म्हणजे दांड पडले ट्रॅक्टरने, त्याच्यामध्ये फेकलं आणि दोन्ही साईडला पाणी दिलं उतारामध्ये, एक पाणी दिलं. आणि त्याच्यामुळं हे जे खत आहे हे याला चांगलं मांडलं. त्याच्यानंतर आपण दुसऱ्यांदा आपण तिथून पंधरा दिवसांनी परत एक पाणी दिलं, पण एक साईड दिलं. अशा प्रकारे दोन पाणी दिली. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दांड पाडल्यामुळं आपल्याला पाणी झपाट्यानं गेलं. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण इथे जे बघत आहात तर याच्यामध्ये खताचं जे व्यवस्थापन झालं, फवारणीचं व्यवस्थापन, सोयाबीनवर जेवढ्या फवारण्या आल्या तेवढ्या तुरीवर आल्या, त्याच्यामुळे द्यायची गरज पडली नाही. फक्त फुलापासून आपण काय केलं तर फुलापासून आपण इमामेक्टिन घेतलं, त्यासोबत आपण रिडोमिल गोल्ड घेतलं तीस मिली तीस ग्राम आणि आपण इथं पंधरा लिटर पाण्यात फवारा दिला. त्याच्यानंतर आपण इमामेक्टिन घेतलं, त्याच्यानंतर इमामेक्टिन घेतलं आणि शेवटची फवारणी आपण कोराजन. अशा प्रकारे चार फवारण्या आपण सोयाबीन निघाल्यानंतर तुरीवर केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्लीवाली असं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि आपल्या तुरीला आज सतराचा उतारा याच्यासाठी आला की आपली जमीन ही एकदम मध्यम स्वरूपाची चुनखडीयुक्त असली तरीही आपलं विशेष म्हणजे याला पांढऱ्यामुळे संख्या भरपूर आहे. आणि मागच्या वर्षी जी तूर आपण लावली होती ती शिवनेरी पंचेचाळीस ही लेटवाली होती, तर ती यावर्षी भरपूरच लेट गेली, कारण यावर्षी पाऊस भरपूर होता, शेवटपर्यंत ऑक्टोबरपर्यंत पाऊस होता. आणि त्याच्यानंतर थंडीचा कडाका एवढा वाढला की त्या गारठ्यामुळे अजून तुरी लेट गेल्या, त्याच्यामुळं अजून फुलं काढत राहिल्या आणि अजून लेट गेल्या. परंतु आता कुठल्याही प्रकारची या तुरीला कसल्याही प्रकारचा लेटपणा आला नाही, कारण ही तूर जी आहे हे अर्ली आहे. अर्ली असल्यामुळं आपण याला यू आर बी प्रक्रिया आता करणार आहोत दोन दिवसामध्ये, आणि दोन दिवसामध्ये यू आर बी प्रक्रिया सुरू केली की आपण याला विक्रीसाठी काढणार आहोत. तर आता एक मार्चपासून आपल्याला इथं लवकरात लवकर आपल्याला ही विक्री करायची आहे. तर ही आहे तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली. कुठल्याही प्रकारचं यू आर बी खर्च लागत नाही, कारण यू आर बी प्रक्रियेमुळे कुठलाही खर्च करायचं कारण एकच आहे, कुठलाही खर्च लागत नाही याचं एकच कारण यू आर बीमध्ये आपण बुरशीनाशक टॉनिक कीटकनाशक सोडून बुरशीनाशक टॉनिक विद्राव्य खतं एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस असं काही लागत नाही, तर मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा लागत नाही. फक्त आपण कीटकनाशक फवारायचं आहे. फुलापासून फक्त इमामेक्टिन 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 शेवटची कोराजन फवारू शकता. सोबत बुरशीनाशक घेतलं, सुरुवातीच्या साफ पावडर किंवा एम पंचेचाळीस घेतलं किंवा रेडोमिल गोल्ड घेतलं तरी फुलं लागायला सुरुवात झाली त्यावेळेस घेऊ शकता. बाकी सोबत टॉनिक विद्राव्य खत एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस किंवा इतर कुठले अन्नद्रव्य मायक्रोन्यूट्रिएंट्स वगैरे फवारायची गरज नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपण या तुरीचं आपण इथं करू शकता. आणि भरघोस उतारा यावर्षी वीस क्विंटलपर्यंत पण उतारा देण्याची ताकद या तुरीमध्ये आहे. यावर्षी आपल्याला सतरा क्विंटल आला साडेदहा फुटावर. जर हीच तूर आपण जर जास्त म्हणजे बारा फुटावर जर घेतली असती तर अजून उतारा आला असता. आणि पेरणीला अशा प्रकारे सतराचा उतारा आला. अजून एक सव्वा एकर क्षेत्र आपलं आहे लागवडीचं, त्यात एक एक फुटावर एक एक झाड आहे बारा फुटावर, तर बारा बाय एकवर, तर त्याची आपण ला कापणी केलेली आहे. आता ते कशा प्रकारे निघते आणि तिचा उतार कसा निघते ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपण इथं केलेलं आहे. तर ही तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्लीवाली आहे, मररोगमुक्त आहे, कुठल्याही प्रकारचं एकही झाड एकाही प्लॉटमध्ये मेलेली नाही, तर जबरदस्त तूर आहे. अशा तुरीची आपण लागवड जर केली तर आपण भरघोस उत्पादन घेऊ शकता. आणि यावर्षी आपण तुरीचं वेगळं पॅटर्न बनवणार आहोत. तर यामध्ये आपण विनोद मैंद ॲग्री पॅटर्न या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुरीचं, सोयाबीनचं, हरभऱ्याचं, हळदीचं वेगळं पॅटर्न बनवायचं आहे आणि त्यानुसार आपण भरघोस उत्पादन घ्यायचं आहे. तर तुरीमध्ये आपण वीस पंचवीस क्विंटलपर्यंत गेलो पाहिजे, सोयाबीनमध्ये सुद्धा वीस क्विंटलपर्यंत गेलो पाहिजे, हळदीमध्ये सुद्धा आपण इथं पन्नास ते साठ क्विंटल एकरी हळद गेली पाहिजे वाळलेली. अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. हरभऱ्यामध्ये सुद्धा वीस पंचवीस क्विंटल गेलो पाहिजे. अशा प्रकारे आपण विनोद मैंद ॲग्री पॅटर्नला सबस्क्राईब करा आणि आपल्याला पाहिजे तसं उत्पादन वाढवा. तर अशा प्रकारे आपलं तुरीचं उत्पादन कशा प्रकारे वाढवायचं, तर यावर्षी सोयाबीन आणि तुरीचं आपण एक मार्चपासून व्यवस्थापन देणार आहोत. धन्यवाद.